हा श्रीयुत असे कळवण्यात येते की बाबूसिंग विठ्ठलसिंग रजपूत, गाव तांडूर काय येथील मेत्र्यांच्या बैलाचा महाप्रसिद्ध बैल सर्वांनाही पटलेला आहे, म्हणून सनी एक नंबरची वासरं पडत आलेली आहे। चौकशी करून सनी या ठिकाणी तांडूर गावामध्ये मळ्यामध्ये बैल आहे गावठाणच्या शेजारी। आणि सर्व असं कळवण्यात येते की कुठं वासरं कसं पडली का आहे ही चौकशी करून सनी बैलाची एक नंबर आलेला आहे। तर आम्ही कुठं जास्त बैल मिरवलेला नाही। उमदी यात्रा व चडचण यात्रा दोन बाय गावामध्ये मिरवलेलं आहे यात्रेमध्ये। आणखीन याच्या इतर बघून सनी चौकशी करून सनी चालाय।
हा बैल तुम्ही विकत घेतला की गा घरच्या गाईचा आहे?
हा स्वतःच्या घरच्या गाईला जन्मलेले आम्ही जतन करून सनी बैल केलेला आहे। मेत्र्यांच्या बैलाचं ही वासरू आहे।
मेत्रे हे कोणत्या गावचे होते?
हा त्यांनी सिद्धापूरचे होते। आणखी नाही याची खानदान, खानदानचे सांगू का? खानदान भंडरगावटा, भंडरगावटा ते गिरगाव, गिरगाव ते सिद्धापूर येथील की या सिद्धापूरमध्ये त्या बैलांचं वासरू आपलं जन्मलेलं आहे। आणखीन याचप्रमाणे वासरं एक नंबरचे पडत आहे, बैल आहे आदतमध्ये। काय
या बैलाचा लहानपणापासून सांभाळ कशा प्रकारे तुम्ही केला?
कशा प्रकारे म्हणलं म्हणजे वासरू आपणाला आपल्या गाईला जन्मलं, जन्मल्यानंतर आता ही वासरू प्रकटणार आहे म्हणून त्याने असं ओळखून आम्हाला आठ ते नऊ जिपा आले। काय नऊ जिपा आले, लोटेवाडी, अंदेवाडी, कोल्हापूर, शिवनूर, आणखीन हारुगिरी। या प्रश्नामध्ये जर का बैल आला तर आम्ही हुंड्यानं सारून सनी घरात आम्ही बैल जतन करून सनी वळू तयार केला। आता ती वळू चालू आहे।
या वळूचा दर काय ठेवलेला आहे तुम्ही गायीसाठी?
या वळू या वळूचा दर एक हजार रुपये ठेवलेला आहे। काही जास्त नको कमी नको म्हणून सनी सर्व लोकांना लांबली लांबली गुरं आले तर सहित परवडायला पाहिजे म्हणून सनी या नेत्यांना आम्ही, आणि जर लांबले जर कर तुम्ही जर असेल तर शंभर दोनशे रुपये त्यांना आम्ही ही आमचं जेवण खान तुम्ही करा, परंतु वळूचे प्रकटून सनी नाव निघावे म्हणून सनी आम्ही असे गरिबीतून वळू पाळलेला आहे।
या बैलाचा प्रकार कोणता सांगू शकता का दोन मिनिटात?
हा बैलाचा प्रकार आ, रंग आ, कोसा, रंग कोसा आहे आणि शिंग धावरा अगदी एक नंबरचे। आणखीन रंग कोसा असल्या या कारणानं कोसा हे सांगोला, कोळा, करगणी अनेक प्रकार ठिकाणी पुणे, कराड, सातारा या ठिकाणी पडतंय म्हणून सनी हा रंगाची बाजू फार आवड आहे या या सोलापूर जिल्ह्यामध्ये अगर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, म्हणून सनी आम्ही हे बैल कोसा रंगाने आहे।
लांब आहे, लचक आहे, पद्धतशीर, आणि त्याप्रमाणे ते बैल आता पाच वर्ष झालं चालू आहे, बैल सव्वा वर्ष चालू आहे।
या बैलाची आई तुम्ही घेतलेली होती का घरची होती?
या बैलाची आई लहानपणाने एक वर्षाच्या आतून वासरू होतं आणि फार खराब झालेलं होतं आणि जातीवंत आहे म्हणून सनी दीडशे ते दोनशे रुपये किंमत होत नव्हती. त्या कालवडाची अठराशे रुपये किंमत करून सनी आम्ही घेतले. ते कोणाजवळ घेतले की डिगा रणदेवी येथून गावातली कालवड आम्ही घेतले. घेऊन सनी त्या कालवडाचं जतन व जोपा करून आता ही प्रकटते म्हणून सनी पुढं जातीला चांगला आहे म्हणून सनी असं चौकशी करून त्या वासराचं जतन केलो आम्ही आणि त्या गाईला आमच्या घरचा वळू जन्मला वासरू.
बैलाच्या शिंगाची चाल बाहेरच्या चालीवरती किंवा शिंगामध्ये अंतर असा का झालेला आहे?
अति काही नाही, फक्त चाल शिंगाची जे चाललेली होते. मुलगा म्हणला की थोडंसं रिकाम हो राहू दे का, हां, माती उकरून शिंगाने त्याच्यामध्ये रग असताच की लहानपणी असताना थोडं आम्ही वासरू धरायला गेलो, पण फक्त वहिवट अशी पडली की माझी व्यसन धरते ती म्हणून सनी तोंड वाकडं ते करत होता. आणि असलं तर असू दे, आपल्याला काय करते म्हणून असं एक नंबरनं आमचं वासरू चाललेलं आहे, गरिबीतून आम्ही सांभाळलेलं आहे, हे ठीक आहे म्हणून.
धन्यवाद तुम्ही आणि तुमच्या बैलाची माहिती दिल्याबद्दल.
बघा आता तुम्हाला प्रकट सोडा काही करा परमेश्वरच्या कृपे.
बर.
राजा अडानेंद्र कडा उभा राहा, हा माहिती घेते. ए अडानेंद्र काय टाक काय टाक मग ना काय टाक काय काय टाक काय टाक काय टाक अरे राजाबा इकडे सरे काय टाक मॅग मॅग काय टाक.
हे की नाही? काय टाकी नाही त्याला हे मळ सुली बघा ना. बा.